आज घरामध्ये पनीर नाहीये, मशरूम नाहीये, स्टफ करायला बटाटा उकडलेला नाहीये, मग करायचं काय? तर आज आपण तिखटा मिठाचा असा छानसा पराठा करणार आहोत. हा पराठा किंवा असा पराठा मला माझी आई नेहमी देत असे आणि आम्हाला तो खूप आवडायचा. तर असा हा छान पराठा आपण आज आपल्या टिफिनमध्ये देणार आहोत. चला तर मग तो कसा करायचा ते बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटपट टिफिनमध्ये द्यायचा असा तिखटा मिठाचा पराठा बघूया. आता आपण तिखटा मिठाचे पराठे करणार आहोत. त्याच्याकरता मी एक सव्वा वाटी कणिक घेतली आणि दोन चमचे डाळीचं पीठ घेतलं. त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत, थोडीशी हळद, थोडंसं हिंग, अर्धा चमचा धन्याची पावडर, थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर आणि तेल घालून आपण हे भिजवून घेणार आहोत. थोडेसे तीळ, तर थोडं थोडं पाणी घालत आपण हे घट्टसर भिजवून घेणार आहोत. थोडासा तेलाचा हात लावू, याच्यात थोडासा गरम मसाला घातला तरी सुद्धा चव चांगली येते. हे धन्याची पावडर, गरम मसाला, कधी थोडासा लसूण घालावा वाटलेला, असे वेगवेगळे प्रकार घालून हे तिखटा मिठाचे परोठे आपल्याला करता येतात. आता आपण हे मघा भिजवलं होतं ना, त्याचा एक गोळा घेतलाय. आता थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून मी वरनच थोडंसं तिखट घातलंय त्याच्यात. त्याला आपण तेल लावून घेऊयात आणि नंतर त्याचा असा चौकोनी पराठा करूया. साधारण एवढ्या जाडीचा पराठा आपण करून घेतला, तो आपण तव्यावर भाजत टाकूया. तव्यावर टाकून छानपैकी भाजून घेऊया, तर दुसरा पराठा करूया. दोन्ही बाजूनी हा पराठा आपण भाजून घेऊयात. भाजल्यानंतर मग याला आपल्याला बटर म्हणा, तेल म्हणा, तूप म्हणा, जे काही हवं असेल ते सोडावं. आधीच जर आपण टाकलं ना तर काय होतं, त्याचं सगळं धूर होतो आणि पराठ्याला कमी, तव्याला जास्त आणि वरच्या भिंतींना त्याहून जास्त असं हे तेल लागतं. म्हणून नेहमी आधी छान भाजून मग नंतर पराठ्याला बटर किंवा हे लावून घ्यावं. तवा मात्र चांगला गरम पाहिजे बरं का. अगदी मंद गॅसवर जर आपण किंवा थंड तव्यावर जर आपण पराठे भाजले तर ते कडक होण्याची शक्यता असते किंवा चिवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी तवा चांगला तापवून घ्यायचा आणि जेव्हा असा थोडासा भाजला जातो त्यावेळेला तवा मग मध्यम करून छान भाजून घ्यायचा. बरेच जण मला विचारतात की हा तवा कुठला, तर हा जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचा माझा सासूबाईंचा तवा आहे. हाच मी बहुतेक वेळेला पोळ्यांना किंवा पराठ्यांना वापरते. अगदी याच्यावर डोसे सुद्धा खूप छान होतात. आता काढून मग नंतर मी त्याच्यावर थोडंसं बटर लावेन.
आता आपला तिखटा मिठाचा कसुरी मेथी घालून केलेला छानसा पराठा, त्याच्याबरोबर टोमॅटो सॉस आणि बटरमध्ये मटार आणि कॉर्न थोडंसं परतून घेतलं, त्याला मीठ आणि मिरपूड लावली. असा हा आपला छान डबा तयार झाला आहे की नाही? रंग तर छान आलेलाच आहे, परंतु त्याबरोबर त्याची चवसुद्धा अगदी उत्तम आहे. आणि असा हा छान कुरकुरीत खुसखुशीत पराठा जर मुलांना दिला, त्याच्याबरोबर त्यांना लोणचं आवडत असेल ना, तर एक लोणच्याची फोड द्यायची, मस्त लागतं. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.